दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्ग येत्या गणपतीपूर्वी पूर्ण होणार असल्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पळस्पे ते पेण कासू दरम्यान कामाची पाहणी करताना सांगितले. अजूनही महामार्गावरील बहुतांश ठिकाणी ओव्हरब्रिज, भुयारी मार्ग, सर्व्हिस रोड, बायपास रोड अपूर्ण अवस्थेत असून कामाची गती वाढवण्याचे आदेश अभियंत्यांना दिले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील, मंत्री भरतशेठ गोगावले बांधकाम मंत्र्यांसमवेत पाहणीसाठी उपस्थित होते. पेण तालुक्यातील पेण शहर, वाशी नाका, गडप, कासू, कोलेटी, नागोठणा या ठिकाणी ओव्हरब्रिज, सर्व्हिस रोडच्या कामाची पाहणी केली. पेण तालुक्यातच वाशी नाका येथे नव्याने ओव्हरब्रिजचा प्रस्ताव करावा लागेल. तसेच पेण शहरातील वडखळकडे जाणारा वळणदार रस्ता अपघाती झाला असून या ठिकाणी नवीन ओव्हरब्रिज किंवा बायपास रस्ता काढावा लागेल. तसेच याच ठिकाणी सर्व्हिस रस्ता करणे अपेक्षित आहे. एकूणच या कामासाठी अजून 100 ते 125 कोटी रुपयांची तरतूद नव्याने करावी लागेल, असे बांधकाम मंत्री भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. आगामी गणपती सणापूर्वी कोकणात जाण्यासाठी हा महामार्ग पूर्ण सज्ज झालेला असेल. असे असले तरी नव्याने होणारे ब्रिज, काही बायपास रस्ता तर नव्याने करावे लागणारे भुयारी मार्गे पूर्ण होण्यासाठी मात्र डिसेंबर 2025 अखेरीचा महिना उजाडेल, असेही बांधकाम मंत्री भोसले यांनी येथे सांगितले.
साहेब, आपण जे म्हटलं ही वस्तुस्थिती आहे की अनेक वर्षापासून म्हणजे 2010ला या हायवेचं काम खरं म्हणजे सुरू झालं आणि अजूनपर्यंत हा हायवे पूर्ण झालेला नाही. टप्प्याटप्प्यामध्ये कामं झाली, काही याच्यामध्ये आता जिथं आपण उभं आहे अशी कामं काही चालू आहेत. आणि या बाबतीमध्ये म्हणजे स्थानिक म्हणून आपल्याला जेवढी नाराजी आहे किंवा आपल्याला जेवढे आहे किंवा हे काम झालं, तसंच लोकप्रतिनिधींना आणि स्वतः गडकरी साहेब मुख्यमंत्री यांना पण ती मनामध्ये सल आहे किंवा हा एवढा महत्वाकांक्षी प्रकल्प, एवढा म्हणजे महाराष्ट्र आणि गोवाला जोडणारा, कोकणवासियांना जोडणारा जो हा सगळा महामार्ग आहे, हा दुर्दैवानं हा रखडत गेला, कामं वेळेत झाली नाहीत, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम आले, काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर चांगले मिळाले नाहीत, एजन्सीज काही ठिकाणी झाल्या, असे फॉरेस्टच्या काही ठिकाणी अडचणी आल्या, असे वेगवेगळे याच्यात आले. पण आता जे आजचं आमचं याच्या आधी पण आम्ही मुंबईमध्ये खरं म्हणजे एक बैठक मी मंत्री झाल्यावर घेतली होती. याआधी रवींद्र चव्हाण साहेबांनी पण या हायवेसाठी स्वतःहून प्रयत्न केले होते, आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळं आता ह्या याच्यामध्ये पण आमचा प्रयत्न हाच आहे की लवकरात लवकर हा जो रखडलेला प्रकल्प आहे हा पूर्ण झाला पाहिजे. जे काही आज बऱ्यापैकी कामं ही होत आलेली आहेत, काही व्हेकल अंडरपास किंवा काही नवीन ब्रिजेस जे धरले होते त्याची कामं सुरू आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी अजून काही नवीन आता आमदार साहेबांनी जे सांगितलं की आपल्या वाशीच्या आपला काय नाका आहे तिथं नवीन ब्रिजच्या गावांना मिळावा, तर आता त्याचं पण नवीन एक 100-125 कोटीचं म्हणजे काम हे या रस्त्यावर जे राहिलेली कामं आहेत सिक्युरिटीच्या दृष्टीनं असतील, त्याचबरोबर आता हे जे जे अंडरपास राहिले ज्या ज्या गावांना कनेक्टिव्हिटी देण्याचे ते असतील, पेन मधलं पण आपण तो टर्न बघितला की त्या ठिकाणी बसेस बसत नाहीत, त्या ठिकाणी काय पर्याय करायचा तो पण आपण आता पाहणी केली. आणि मग पुढचे जे असतील तर असं आपण नवीन एक या याच्यावर 100-125 कोटीचं एक हे सुचवतोय किंवा त्यामध्ये ही उरलेली सर्व क्वालिटी याच्या इथं तिथं पण जे तिथल्या गावांना जी कनेक्टिव्हिटी पाहिजे त्याचं आता बघणार आहे.
lokshakti लाईव्हसाठी किरण बंधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.